नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी दोन हजार चोवीस तर आपण बघितलं form भरण्याची डेट संपलेली आहे तीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच मुलांनी form भरलेत. सो आता form किती आले, दोन हजार वीस दोन हजार एकवीसला किती form आले होते, आता form भरण्याची संख्या किती, किती विद्यार्थ्यांनी पूर्ण फी भरलेली आहे आणि किती विद्यार्थी आता या शिक्षक भरतीमध्ये खरं म्हणजे पात्र होतील या पहिल्या फेजमध्ये टी ई टीमध्ये पात्र झाल्यानंतर टेट असणार तुमची आणि टेटमध्ये स्पर्धा वाढणार का, मागील किती विद्यार्थी आहे, आता किती विद्यार्थी आहे, ही स्पर्धा जर बघितली तर तुम्हाला शिक्षक भरतीसाठी या टी ई टी पात्र परीक्षेमध्ये किती अभ्यास, किती कसोशीने अभ्यास करणं गरजेचं आहे आणि टेटचा सुद्धा अभ्यास किती करावा लागेल, ह्या सगळ्यांची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. आपण प्रश्न तुमच्या समोर ठेवले, टी ई टी दोन हजार चोवीस साठी किती आलेत form, किती होऊ शकतात पात्र, तुम्ही पात्र होणार का, पुढील टेट शिक्षक भरतीची स्पर्धा वाढणार का? वन बाय वन आपण प्रश्नांची उत्तर घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy महा टेस्ट सिरीज आपण चालू केली बघा टी ई टी दोन हजार चोवीस साठी. मी सांगतो सगळ्यांनी ही टेस्ट लगेच जॉईन करा, कारण यातनं कळेल की मला किती मार्क पडतात, किती पात्रतेसाठी मला मार्क हवेत, मी कोणत्या सब्जेक्टमध्ये कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, मला कोणत्या टॉपिकची रिव्हिजन परत परत करणं गरजेचं आहे. सो ज्या टॉपिकमध्ये मी वीक आहे त्याच्यावरती मला मेहनत घेणं गरजेचं आहे. हे कोण सांगेल तुम्हाला, तर टेस्ट सांगणार तुम्हाला. असं कोणी शिक्षक तुम्हाला सांगू शकत नाही सर किती अभ्यास करतो पण मला मार्क पडत नाही, काय करू सांगा. सो हे सांगण्याचं एकमेव माध्यम आहे टेस्ट घेणं. सो या टेस्ट खूप मोठ्या प्रमाणात आपण लॉग इन केलेलं आहे, इथे बघा लॉन्च केलेलं आहे. सिक्स्टी पेपर वनच्या सिक्स्टी आहे, पेपर टूच्या सेव्हन्टी आहे, पेपर वन प्लस टू दोघं मिळून ऐंशी क्वेश्चन पेपर तुम्हाला दिलेले आहे. त्याही कशा दिलेल्या आहे टॉपिकनुसार बघा पन्नास साठ साठ टेस्ट आहे, विषयानुसार पाच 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 दहा टेस्ट आहे, संपूर्ण अभ्यासक्रम टेस्ट पाच पाच दहा टेस्ट आहे. तुम्ही ज्या पेपरला इथे अप्लाय केलेला आहे त्या पेपरनुसार तुम्ही टेस्ट घेऊ शकता. प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांना ही ऑफर आहे, पन्नास टक्के ऑफ आहे, एकशे नव्याण्णव साठ टेस्ट आहे, दोनशे एकोणपन्नास मध्ये सत्तर टेस्ट आहे, दोनशे नव्याण्णव ऐंशी टेस्ट आहे. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार. ह्या सगळ्या टेस्ट तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरणासहित मिळणार आहे. ओके, त्यानंतर ह्या बॅचेस आपण चालू केल्या. अजूनही तुम्ही जर बॅच घेतली नसेल आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल, तुम्हाला मार्क पडत नाहीये, तुम्ही पात्र होत नाहीये किंवा तेवढे मार्क अजून तुम्हाला पडत नसेल, तर टू the point शिकवणारी टीम आपल्याकडे अवेलेबल आहे. महाराष्ट्रात सर्वात चांगली टीम तुम्हाला या बॅचला मिळणार आहे. महाराष्ट्रात मागच्या वर्षात बाराशे प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली. आपली बॅच सेकंडच्या सेपरेट आहे, बॅच कंबो बॅच पण आहे आणि बॅच पेपर वनची पण सेपरेट आहे. चला पहिला मुद्दा आहे, तुम्हाला form भरण्याची डेट होती तीस नोव्हेंबर सप्टेंबर, form भरण्याची प्रोसेस संपलेली आहे. आता तीन तारखेपर्यंत तुम्हाला शुल्क मात्र भरायला त्यांनी संधी दिलेली आहे. बघा ही न्यूज आली, तीन लाख उमेदवारांनी केली टी ई टी अर्ज नोंदणी, शुल्क भरण्याची संधी तीन ऑक्टोबर पर्यंत. जवळपास तीन लाख विद्यार्थ्यांनी form भरले, तीन लाखाला आठ हजार कमी आहे. ऍक्च्युअल किती form भरले तुम्हाला इथे दाखवतो बघा किती आले होते अर्ज. तर दोन हजार वीसचा आपण जर विचार केला तर तीन लाख त्रेचाळीस हजार अर्ज त्यावेळेस आले होते. दोन हजार एकवीस ला किती आले अर्ज, चार लाख अडुसष्ट हजार आले. आणि ह्या वर्षीचा आपण विचार केला दोन हजार चोवीस मध्ये अर्ज आले दोन लाख ब्याण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी.
यापैकी काही उमेदवारांचे अजून शुल्क भरणं बाकी आहे, पण दोन लाख ब्याण्णव बघितलं तर मागच्या दोन वर्षापेक्षा या वर्षी तुलनेने संख्या कमी झाली आहे, पण तशी संख्या खूपच मोठी आहे. जवळपास तीन लाख विद्यार्थ्यांनी form भरले. आता या विद्यार्थ्यांनी इथे form भरले होते ऑलरेडी, त्यापैकी बरेचसे विद्यार्थी पात्र झालेले असणार आहे. सो ते विद्यार्थी टीईटी परत देणार नाहीये, म्हणजे तुमची कॉम्पिटिशन ह्या उमेदवारांबरोबर आहेच ऑलरेडी, ही उमेदवार असणारच ना. फक्त आता टेट मात्र नव्याने यांना पण द्यावी लागणार आहे, नव्याने टेस्ट यांना पण टेट द्यावी लागणार, कारण तुम्हाला माहिती आहे टी टेट जी आहे ना, T A I T TET G exam आहे ही तुम्हाला नव्याने द्यावी लागते. म्हणजे तुमची इथून पात्र झाल्यानंतर परत पुढे टेटची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेत हे दोन लाख त्र्याण्णव हजार विद्यार्थी सुद्धा इन होणार आहे. म्हणजे आता यापैकी किती पात्र होतील ते तिथे टेट देणार आहेत. सो कॉम्पिटिशन तर असणारच आहे तुमची. ऑलरेडी तुमच्या इथे पण काही विद्यार्थी पात्र म्हणून पुढे आलेले आहेत आणि हे पण आहे, काहींनी टेट ऑलरेडी दिली आहे, टेटमध्ये पण चांगले मार्क आहे, पण त्यांना परत टेट द्यावी लागणार आहे ही दोन हजार चोवीस पंचवीस मधली. सो लक्षात घ्या, कॉम्पिटिशन वाढणारच आहे. सो तुम्ही इथे जर पात्र झाला तर भविष्यात तुम्हाला संधी तर आहेच, पण तिथे पण कॉम्पिटिशन चांगली मोठीच असणार आहे. सो तुम्हाला इथे आता लक्षात घ्यायचं की ह्या टेटमध्ये तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये क्वालिफाय होणं गरजेचं आहे आणि त्यातल्या नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क मिळालेच पाहिजे, हा प्रयत्न तुमचा असला पाहिजे. आता ही कॉम्पिटिशन प्रचंड आहे. ह्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला माहिती आहे की मला फक्त ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क घेऊन चालणार, नव्वद प्लस पाहिजे, त्यातल्या त्यात हा अभ्यास तुम्हाला टेटला पण उपयोगात येणार आहे. सो आता तुम्हाला गरज असेल तर लगेचच्या लगेच मार्गदर्शन कुठे घ्या तुम्ही, त्यात ऑप्शन ignite academy चा नक्की विचार करा. सो बॅचेस चालू आहे, लगेच जॉईन होऊन जा. बघा आता लोकमतने दिलेली बातमी अशी बघा, टीईटी दोन हजार चोवीस अर्ज नोंदणी एक ऑक्टोबर पर्यंत होती. ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाले तीन लाख बत्तीस हजार. ऑनलाईन रजिस्ट्रेशन किती झालंय? तीन लाख बत्तीस हजार रजिस्ट्रेशन आहे, पण ऍक्च्युअली form भरला का तेवढ्या लोकांनी? नाही. form किती भरला? अर्ज नोंदणी ऍक्च्युअली झाली दोन लाख ब्याण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी. शुल्क भरणार गेलेले उमेदवार किती? दोन लाख सत्तावन्न हजार आठशे पंच्याऐंशी. शुल्क भरणार राहिलेले चौतीस हजार दोनशे नव्याण्णव. शुल्क भरणा म्हणजे यांचं अजून पेंडिंगच आहे, एकतर भरला नसेल किंवा भरला असेल पण अजून सक्सेस होत नसेल, ते वेगवेगळी कारण आहेत. सो हे विद्यार्थी अजून पेंडिंग आहे, जवळपास पस्तीस हजारापर्यंत उमेदवारांचे फीज भरणं पेंडिंग आहे. जवळपास दोन लाख ब्याण्णव किंवा दोन लाख सत्तावन्न हजार विद्यार्थी आता कॉम्पिटिशन मध्ये आहेत, जवळपास अडीच लाख प्लस उमेदवार कॉम्पिटिशन मध्ये आहे. सो काळजी घ्या, अभ्यासाला लागा. सरावासाठी संकेतस्थळावर तुम्हाला त्यांनी काय केलंय इथे टीईटी परीक्षा तयार करणाऱ्या उमेदवारांना परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, सिंधी, तेलुगू, कन्नड, बंगाली या माध्यमातून पेपर वन आणि पेपर टू चे प्रश्नपत्रिका संच उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही जाऊन संच सोडू शकता, एकदा बघा. प्रत्येक तुम्ही ज्या माध्यमातून तुम्ही एक्झाम देणार म्हणजे भाषा घेतली आहे त्यानुसार प्रश्न संच पण उपलब्ध झालेले आहे. जाऊन बघा तुम्ही एकदा टेस्ट देऊन पण बघा कशा पद्धतीची प्रश्नपत्रिका तुम्हाला येणार आहे, कशा पद्धतीची काय डेप्थ काय लेवलपर्यंत प्रश्न तुम्हाला विचारले जातात ते पण एकदा बघून घ्या. एक तुम्हाला म्हणजे काय तुम्हाला एक सरावासाठीही त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. दुसरी बातमी अशी की चोवीस साठी form जे आलेले आहेत यातनं तुम्हाला मागचा अनुभव असेल तुमच्याकडे, टीईटी मधून तीन ते चार टक्के, मी जरा जास्त बोलतो तुम्हाला, तीन टक्क्यापर्यंत क्वालिफिकेशन होतं. किती? तीन टक्क्यापर्यंत पाय विद्यार्थी क्वालिफाईड होतात. म्हणजे अर्ज जरी दोन लाख ब्याण्णव हजार आले असतील किंवा मी त्याला राऊंड फिगर पकडतो तीन लाख आले, तीन लाखातनं फक्त तीन लाखातनं फक्त तीन टक्के जर विचार केला, तीन त्रिक नऊ, म्हणजे नऊ हजार विद्यार्थी फक्त, काय नऊ हजार विद्यार्थी नाईन के क्वालिफाय होऊ शकतात. लक्षात घ्या, म्हणजे एवढे कमी विद्यार्थी क्वालिफाय होणार आहे, नऊ हजार. मग तुम्ही विचार करा की या नऊ हजारात तुम्हाला यायचं आहे, आत्तापर्यंतचा अनुभव आहे, पण आत्ता स्पर्धा जर बघितली का तर वाढू शकतो चार टक्क्या पाच टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त, म्हणजे अगदी कमी विद्यार्थी क्वालिफाय होणार आहे. मी हे का सांगतोय, कारण पाठीमागच्या अनुभवातनं सांगतोय की हा रिझल्ट फार कमी लागतो. पात्रता परीक्षेमध्येच विद्यार्थी पात्र होत नाही, लक्षात घ्या. ही ही जरी तुम्ही पात्रता परीक्षा समजता तरी पण इथे तुम्हाला रिस्क आहे तुमचं क्वालिफिकेशनमध्ये, कारण ते पात्र होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. आत्तापर्यंत टक्का सांगतो तुम्हाला मी. सो सिरियसली घ्या, ही पहिली जरी परीक्षा, याच्यानंतरच तुम्हाला टेट देता येणार आहे एक ते आठ साठी, अदरवाईज तुम्हाला एक ते आठ साठी संधी नसणार आहे, लक्षात घ्या. आणि डीएडच्या विद्यार्थ्यांना मग संधीच नाही कुठेच. ॲटलीस्ट बीएडच्या विद्यार्थ्यांना नऊ ते बाराला संधी आहे, पण डीएडच्या विद्यार्थ्यांना एक ते आठ जर नाही झाले क्वालिफाय तर संधीच नाही. सिरियसली अभ्यास करा, या अभ्यासाच्या प्रोसेसमध्ये ignite academy तुमच्या बरोबर आहे. तयारी लागा, तुम्हाला काय लागतं सगळं अवेलेबल केलेलं आहे. तुम्ही बरेचसे विद्यार्थी आपल्या बॅचमध्ये तुम्हाला कमेंट पण सांगतील तुम्हाला की खूप चांगल्या पद्धतीने टीचिंग चालू आहे. सो लगेच जॉईन करा, ह्या सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता तुम्ही. ओके, सो एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न हा होता, कॉम्पिटिशन किती आहे, किती कॉम्पिटिशन वाढणार आहे टेटमध्ये, किती विद्यार्थी पात्र होता, हे सगळं लक्षात घेऊन त्या पात्रतेमध्ये तुम्ही असणार आहे का याचा नीट विचार करा आणि अभ्यास लागा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.